नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. आज आपण उभा आहे ऐतिहासिक मलवडी नगरीमध्ये. आजचा कार्यक्रम आपण आपल्या माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या युट्यूब चॅनल मार्फत दाखवलेलाच आहे. परंतु मित्रांनो, कुठलीही प्रेरणा घेतल्यानंतर त्याच्या पाठीमागं जी छुपी लोक असतात किंवा रिअल टाईममध्ये मेहनत तर सर्वच करतात, परंतु ज्या ठिकाणी ज्याला जंजिऱ्याचा सिद्धी म्हणलं जातं, सिद्धी जोहरचं वास्तव ज्या किल्ल्यावरती होतं, त्या जंजिऱ्यामधून आज ह्या मलवडीच्या शिवजयंती महोत्सव समितीनं ज्योत आणलेली आहे. या ठिकाणी रवी कदम साहेब आहेत. रवी कदम साहेब, नमस्ते. यावर्षी तुम्ही जंजिऱ्यावरून ज्योत आणायला किती टायमिंग गेला तुमचा?
सर्वांना प्रथम जय शिवराय. सर, जंजिरा ते मलवडी साधारण 270 ते 280 किलोमीटरचं अंतर. अंतर फक्त किलोमीटरमध्ये मोजता येणार नाही. त्याच्यामध्ये जे प्रचंड मोठे असे आंबेनळी घाट असेल, पसरणीचा घाट असेल, कोकणातलं प्रचंड ऊन तर महाबळेश्वरची प्रचंड थंडी, पण या कशालाही न जुमानता आमच्या या मर्द मराठा मावळ्यांनी ही ज्योत अखंड धावत जंगलातून हायवेने धावत ही ज्योत मलवडीपर्यंत पोहोचवली. साधारण 26 तासात ही ज्योत आमच्या मलवडी या गावी पोहोच केली आणि एक तरुणाईने आपली उमेद सगळ्या या भागाला दाखवून दिली की आजचे तरुणही खूप असे काही करू शकतात.
ओके. साहेब, याच्यामध्ये किती जण सामील झाले होते ज्योतीसाठी पाळण्यासाठी?
सर, ज्योतीसाठी मुलं मोजकी चालती, पण प्रत्येकाने चंग बांधला ते आम्ही ज्योत घेऊन धावणार. पण त्यातीलच जर मी सांगू इच्छितो तर आमचे हरिमगर, हे हरिमगर 63 किलोमीटर धावलेला मुलगा, त्याचं कौतुक करावं तेवढं कमीच. तुम्ही 10, 20, 30, 40 नाही तर साधारण 63 किलोमीटर हा मुलगा धावला. त्याचबरोबर आमचा मुस्लिम मावळा इरफान मुलानी हा मुलगा साधारण 23 किलोमीटर धावला. त्याचबरोबर साहिल कुंभार असेल, साहिल मगर असेल, दीपक मगर असेल, अजून असे खूप लहान मोठे अगदी अर्जुन कदम, राजवर्धन कदम, छोटे मावळे असतील किंवा अजून आपले सूरज सराटे असेल, म्हणजे राहुल जगदाळे सर. हा राहुल जगदाळे सरांचं तर खूप मोठा आभार. ते CRPF मध्ये सध्या कार्यरत आहेत. तिथून ते खास आमच्या रनिंगचं नियोजन, कारण ते देशाबाहेर सुद्धा रनिंग मध्ये भाग घेणार आमच्या गावचा सुपुत्र आहे, त्याचा आम्हाला गर्व आहे. ते आमच्यासाठी खास मोलाचा वेळ काढून त्यांचे सुट्टी घेऊन इथं आलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला हे सगळा ट्रॅप लावून दिला, म्हणजे कसे धावायचं, कुठं धावायचं आणि सगळ्या मुलांची काळजी घेण्यासाठी सर गावातले काही ज्येष्ठ नागरिक होते आणि आमच्या गाडीचे चालक सोन्यासेठ मगर आणि मालक सुद्धा आणि अमोलदादा मगर यांनी खूप असं सुरक्षितरित्या आम्हाला हा प्रवास घडवून आणला. इतर जे मावळे विश्रांतीसाठी गाडीत बसतात आणि त्याचबरोबर हे बबलू मगर उर्फ बबन मगर आणि आमचे आकाश पैलवान आणि अजून असे प्रत्येकाचं मी नाव घेऊ शकत नाही, पण ओंकार सावंत सर असतील आणि ज्ञानेश्वर मगर, ओंकार सावंत हे गाडीवर होते कंटिन्यू. त्या मुलांची काळजी घेण्यासाठी मी स्वतः होतो.
गाडीवर हे मुलं सोबत होती, जी धावणारी मुलं होती, त्यांच्या प्रोटेक्शनसाठी सुद्धा काही मुलं लागतात सर. ते मुलांचं काळजी घेण्याचं काम हे आमच्या मराठा बांधवांनी केलं.
बरोबर आहे.
यांचं सुद्धा खूप खूप धन्यवाद.
नक्कीच रवी सर, तुमच्या या शिवजयंती उत्सव समितीच्या भावना आम्ही महाराष्ट्रभर पोचवू. तुम्ही फक्त शिवज्योतच नाही आणली तर शिवविचाराची सुद्धा ज्योत आणलेली आहे. अशीच या मलवडी नगरीमध्ये शिवविचाराची ज्योत जागृत राहो यासाठी आमच्या माणदेश न्यूजतर्फे तुमच्या सर्व टीमला पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! धर्मवीर संभाजी महाराज की जय!
खंडोबाच्या नावानं.